अहो, सदस्य नाही, कुणाला नाही पदार्थ.
गेलं इकडे सरपंच साहेब आहेत सगळ्या.
वाडे नदी तिथली यांनी प्रदूषण रोखलेलं नाही. नदीत एवढी घाण आहे, कचरा आहे, तरी ती जलसंपादन विभागाला कळलेलं नाही. आणि आता पात्र बदलायचं का तर दोन तीन शेतकऱ्यांचं नुकसान होतं पलीकडे खेड हद्दीतल्या. तसंच आमच्या वाड्या हद्दीतले सुद्धा नुकसान झालेलं आहे, तरी सुद्धा आम्ही खेड हद्दीतल्या लोकांच्या तिकडे कधी नदी वळवण्याचा प्रयत्न केला नाही किंवा पात्र बदलण्याचा प्रयत्न केला नाही. हा जबरदस्ती दांडलून प्रयत्न चालू आहे. तो ग्रा ग्रामस्थांच्या संतापापुढं जर यांनी बंद केला नाही तर उद्रेक होणे शक्यच आहे.
एक नदीला आली होती, नदीला नदीला एक.
डायरेक्ट खाली घ्या.
या ठिकाणी वेण्णा नदीमध्ये नदीपात्रामध्ये अवैधरित्या नदीपात्र नैसर्गिक प्रवाह बदलण्याचं काम चालू होतं. वाडे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हे आम्ही काम आता बंद पडलेलं आहे आणि प्रवाह बदलण्याचं काम बंद केलेलं आहे आणि जैसे ते करण्यात केले करून घेत आहोत. पण दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी सुद्धा असाच प्रयत्न झाला होता, ह्या वर्षी सुद्धा त्याच प्रकारे नदी नैसर्गिक प्रवाह बदलण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आमचं जिल्हा प्रशासनाला आणि संबंधित विभागाला आव्हान आहे, वारंवार आमचे पत्रव्यवहार सुद्धा ग्रामपंचायतर्फे प्रशासनाला झाले आहे. नैसर्गिक पात्र प्रवाह कुणालाही बदलता येत नाही. वेण्णा नदीचा जसा प्रवाह आहे, पलीकडे खेड हद्द आहे आणि अलीकडे वाडे हद्द आहे. वाडे हद्दी आज मंदिराच्या शेजारी सुद्धा या ठिकाणी, आणि आमची मागणी सुद्धा आहे की दोन्ही बाजूला रिटर्निंग वॉल करून घ्या, संरक्षक भिंत करून घ्या. नदीपात्राचा जर पलीकडे सुद्धा जर शेतकऱ्यांना त्रास होतोय तर त्यांनी सुद्धा मागणी करावी, रिटर्निंग वॉल, संरक्षक भिंत प्रशासनाने तिकडे सुद्धा बांधून द्यावी. आणि वाडे हद्दीमध्ये सुद्धा नदीच्या पुलापासून वाडेश्वर वाडेश्वराच्या कमान घाटापर्यंत आम्हाला संरक्षक भिंत बांधून द्यावी. आणि तसेच या ठिकाणी जे काम आता बंद पाडलेलं आहे ते परत चालू करण्यात येऊ नये ही वाडे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतोय. अन्यथा या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि प्रशासनाने याची वेळीच दखल घ्यावी. धन्यवाद.